बातमी नाशिकमधून. नाशिकमधील महात्मानगरमध्ये बिबट्या असल्याची माहिती मिळताच वनविभागानं वेगानं हालचाली केल्या. वनविभागाकडून सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा लावण्यात आले. तसंच गंगापूर रोड परिसरात थर्मल ड्रोन आणि शाळेच्या सीसीटीव्हीद्वारे बिबट्या आहे की नाही याची तपासणी केली गेली. त्याचबरोबर नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन सुद्धा वनविभागानं केलं आहे.
सकाळी 10:30 वाजता आपल्याला येथे एक निरोप मिळाला होता की एक लहान आकाराचा बिबट इथल्या एका वॉचमनला दिसून आला आणि त्यानंतर तात्काळ आपलं जे रेस्क्यू टीम आहे ती घटनास्थळी दाखल झाली आणि सर्च ऑपरेशन सुरू झालं. सर्च ऑपरेशनमध्ये आपण थर्मल ड्रोनचाही वापर केला आणि मॅन्युअल पण पूर्ण परिसर पिंजून काढला. तर आपल्याला बिबट असं म्हणजे बिबट कुठेही आढळून आलेलं नाही.
शाळा प्रशासनाचे इतर परिसरात जे CCTV cameras आहेत त्याचे फुटेज चेक करण्यासाठी आपले कर्मचारी गेलेले आहेत व या परिसरात एक 7 ते 8 ट्रॅप कॅमेरे आपण लावत आहोत. जर कुठेही त्या प्राण्याची मुवमेंट जर आपल्याला आढळून आली तर त्या पद्धतीने योग्य ती कार्यवाही आपण करूया.